नमस्कार, आज आपण मकर संक्रांत विशेष बिना पाकाची मऊ आणि खुसखुशीत अशी तिळाची वडी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर आता पाक बनवायचं टेन्शन न घेता अगदी सोप्या पद्धतीने व झटपट अशी ही तिळाची वडी बनवून तयार होते व तुम्ही बघू शकता ही वडी अगदी मस्त खुसखुशीत देखील झालेली आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर या तिळाच्या वडीच्या सुंदरशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता लागणारं साहित्य बघून घेऊया. तर इथे मी 1 वाटी गावरान तीळ घेतलेत, याऐवजी तुम्ही पांढरे तीळ सुद्धा वापरू शकता. 1 वाटी शेंगदाणे घेतले व यानंतर इथे 2 वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर इथे आपण 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घेतलेलं आहे. तसेच आपल्याला इथे 1 चमचा सुंठ पावडर देखील वापरायची आहे. यानंतर पाव चमचा इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे, ज्यामुळे वडीला आपल्या छान अशी टेस्ट येते. पहिल्यांदा गॅसवर गरम कढईमध्ये आपल्याला 1 वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि हे शेंगदाणे आपल्याला मीडियम फ्लेमवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांमध्ये लोहतत्व असल्यामुळे तिळाची वडी ही आपली यामुळे अधिक पौष्टिक अशी तयार होते आणि चवीलाही छान लागते. शेंगदाणे इथे आपले भाजले गेलेले आहेत, त्यावरची सालही निघते. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत व 10 ते 15 मिनिट थंड करून घ्यायचेत. आता परत त्याच कढईमध्ये आपल्याला 1 वाटी तीळ सुद्धा भाजायला टाकायचेत. इथे तीळ हे आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहेत. तीळ हे आकारात छोटे असल्यामुळे लवकर करपू शकतात, त्यामुळे तीळ हे आपल्याला मंद गॅसवर एकसारखे हलवत याचा चांगला सुगंध येईपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे उष्ण गुणधर्माचे असल्यामुळे थंडीमध्ये शरीराला अतिशय पोषक असतात, तसेच यात कॅल्शियम, आयर्न हे गुणधर्मही असतात. कढईत तीळ आता छान तडतडतायत, म्हणजे तीळ छान भाजलेत व खरपूस तिळाचा सुगंधही पसरला. आता गॅस बंद करायचा आणि हे तीळ थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यायचे. इथे आता शेंगदाणे छान असे आपले थंड झालेत, यावरची साल आता हाताने चोळत आपल्याला काढून घ्यायची आहे. शेंगदाण्याची साल काढून झाली आहे. इथे आपल्याला एक हॅक वापरायची आहे, ज्यामुळे कुठलाच पसारा न होता साल ही शेंगदाण्यांपासून पटकन वेगळी होते. इथे ही तळणाची झारी आपण घेतली आहे, यात सर्व सालीसह शेंगदाणे टाकून घ्यायचेत आणि हलक्या हाताने हलवून घ्यायचंय. बघा इथे साल ही खाली निघून गेली आणि अशा प्रकारे कुठलाच पसारा न होता साल व शेंगदाणे हे वेगळे झालेत. आता हे शेंगदाणे आपल्याला एका मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचेत.
आता मिक्सरमध्ये हे शेंगदाणे आपल्याला खूप जास्त बारीक नाही व खूप जाडही नाही असे जाडसर असे शेंगदाण्यांचा कूट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे जाडसर असा शेंगदाण्यांचा आपला कूट तयार झाला आहे. तो आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता इथे तीळ पण आपले छान असे थंड झालेले आहेत. आता यामधले आपल्याला 2 चमचे तीळ हे काढून घ्यायचे आहे आणि हे तीळ आपल्याला शेवटी वडीला गार्निशिंगसाठी वापरायचे आहेत. तर राहिलेले तीळ हे आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये पण तीळ आपल्याला मध्यम असे जाडसर वाटून घ्यायचे आहे. तीळ आपल्याला खूप बारीक करायचे नाही. तीळ जर खूप बारीक केले तर त्याला तेल सुटेल. तीळ पण आता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि तयार केलेला शेंगदाण्यांचा कूट यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. तसेच 1 चमचा सुंठ पावडरही यात आपल्याला लगेच टाकून घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळे हे सर्व एकत्र होईल. दुसऱ्या एका प्लेटमध्ये आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आता हे तूप आपल्याला पूर्ण प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे आणि प्लेट ही तुपाने व्यवस्थित आपल्याला ग्रीस करून घ्यायची, ज्यामुळे वड्या या प्लेटला चिकटणार नाहीत आणि सहज मोकळ्या होतील. गॅसवर कढईमध्ये 1 चमचा आता तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आता इथे चांगलं गरम झालंय. आता यामध्ये आपल्याला 2 वाटी गूळ हा टाकून घ्यायचा आहे. आता पहिल्यांदा मीडियम फ्लेमवर हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. या वेळेला गुळाला एकसारखं आपल्याला हलवायचं आहे. लक्षात असू द्या, गुळाचा इथे आपल्याला पाक करायचा नाहीये, गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. इथे गूळ जर आपण किसून किंवा कापून घेतला तर लवकर वितळला जातो आणि गुळाचे जर मोठे खडे असले तर लवकर वितळल्या जात नाही. आता गूळ चांगला वितळला आहे आणि अशा प्रकारे बबल्स तयार झालेले आहेत. यापेक्षा जास्त गूळ इथे शिजवायचा नाही. एकदा मिक्स करत यात लगेचच तीळ आणि शेंगदाण्यांचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. यावेळी फ्लेम एकदम लोच ठेवायची आहे आणि एकसारखं हलवत गुळामध्ये हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता 3 ते 4 मिनिट मिक्स करून झाल्यानंतर मिश्रणाचा छान गोळा तयार झाला आहे आणि हे मिश्रण कढईला सोडत आहे. आता इथे गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे आणि हे मिश्रण लगेचच तूप लावलेल्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे. चमच्याने मिश्रण प्लेटमध्ये पसरून घ्यायचं. हे गरम असल्यामुळे इथे एक वाटी घ्यायची आणि हलक्या हाताने प्रेस करत प्लेटमध्ये वडीचं मिश्रण सेट करून घ्यायचं आहे.
आता यावर आपल्याला साईडला काढून ठेवलेले तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि परत एकदा वाटीने प्रेस करत हे तीळ वडीवर सेट करून घ्यायचेत, ज्यामुळे वडी ही दिसायला अगदी छान दिसते. इथे आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे गरम गरम मिश्रण असतानाच लगेचच इथे आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मिश्रण जराही आपलं थंड झालं तर गूळ असल्यामुळे हे ते कडक होईल आणि वड्या ह्या लवकर पडणार नाहीत. तर इथे तुम्ही छोट्या मोठ्या कुठल्याही आकारात या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही चाकूच्या मदतीने किंवा पिझ्झा कटर असेल तर त्याच्या मदतीने वड्या ह्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे मी मध्यम आकाराच्या वड्या ह्या तयार करून घेतल्यात. तर आता तुम्ही बघू शकता इथे तिळाच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. हे आता थोडंसं थंड झालंय, आता वडी काढून बघूया. तर तिळाची वडी ही सहज निघते, याला कलर पण छान आलाय. तर तुम्ही बघू शकता अजिबात कडक ही वडी झालेली नाही, अगदी मऊ व खुसखुशीत अशी वडी आपली तयार झालेली आहे. ही तिळाची साधी सोपी झटपट बनणारी वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.